नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अंबाडी जलजीवन योजनेचा किरवली पाली राऊतपडा ग्रामस्थ व विद्यार्थ्यांना फटका. भिवंडी तालुक्यातील अंबाडी ग्रामपंचायत जल जीवन योजनेचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सदर योजनेसाठी तानसा पाईप लाईन येथून पाणीपुरवठा करण्यात येणार असून पाली गावाच्या हद्दीत सदर योजनेचे कनेक्शन देण्यात आले आहे. सदर योजनेचे राऊतपडा किरवली या रस्त्यालगत खोदकाम केले असून अनेक ठिकाणी या रस्त्याच्या मधोमध उदय करण्यात आली आहे. याबाबत ग्रामस्थांनी अनेकदा तक्रारी करून आम्ही कॉन्क्रिटीकरण करून देऊ असे लेखी आश्वासन ठेकेदारांनी ग्रामपंचायतला दिले होते. मात्र पावसाळा सुरू झाला तरीसुद्धा या कॉन्क्रीटचे काम सुरू करण्यात आले नव्हते. जिथे कॉन्क्रीटचे काम केले गेले ते अतिशय निकृष्ट दर्जाचे केले, त्यामुळे त्या रस्त्यावर अनेक अपघात झाल्याचे दिसून आले आहेत. याच रस्त्यावरून कालचा ग्लोबल स्कूल व नित्यानंद पब्लिक स्कूल या दोन स्कूलच्या स्कूल बस रोज जात येत आहेत. जिथे खुदाई केली आहे त्यावर जो काही कॉन्क्रीट करण्यात आला आहे अतिशय निकृष्ट असून दहा पंधरा दिवसांपूर्वी त्याचा फटका येथील एका ट्रॅक्टर मालकाला बसला आहे. यापुढे या रस्त्यावर स्कूल बसचा अपघात झाला आणि विद्यार्थ्यांचा काही बरं वाईट झालं तरी याला जबाबदार कोण असेल असा प्रश्न येथील ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. सदर काम दोन दिवसात पूर्ण न केल्यास या ठिकाणी मोठा आंदोलन उभा करण्यात येईल असे ग्रामस्थांनी सांगितले आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊत यांची रिपोर्ट.